maharashtra gramin न्यूजमध्ये मी विनोद कनाके आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आता बघूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक आणि कृषीविषयक चालू घडामोडी हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
पाटणबोरी परिसरातील अवैध व्यवसायाला अच्छे दिन, पोलीस प्रशासन हतबल होत असल्याची सर्वत्र खमंग चर्चा. पाटणबोरी शहर व परिसरातील अवैध मटका राजेरोजपणे चालू आहे. खुलेआम मोक्याच्या ठिकाणी चालणाऱ्या या मटक्यामुळे शाळकरी अनेक मुले या मटक्याच्या आकडेमोडीत गुंतत चाललेले आहेत. दुष्काळाच्या काळात शेतकऱ्यांना जास्त पैसे कमवण्याचे आमिष दाखवून मटका किंग याकडून शेतकऱ्यांची लूट होत आहे. विशेष बाब म्हणजे पांढरकवडा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पाटणबोरी आउटपोस्ट हाकेच्या अंतरावर असून व तसेच शहरातील असणाऱ्या चौका चौकात मटका काउंट तेजीत सुरू असताना पोलीस प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत असले तरी सामान्य नागरिक मात्र हैराण झाले आहेत. पाटणबोरी येथील बसस्थानक, पिंपरी पॉईंट, आठवडी बाजार, हायवे रोड येथे पानटपरीच्या मागे व रेणुका बारच्या मागे, अशोका बारच्या मागे, बाजूली हिरवी पाल बांधून आणि सम्राट धाबा अशा विविध ठिकाणी मटक्यांची गर्दी पाहायला मिळते आहे. या ठिकाणी खुलेआम मटका सुरू असताना मटक्यांच्या पैशामुळे चौकात दारुड्यांचे आपापसात होणारे वाद व शिवीगाळ तर नित्याचीच बाब बनली आहे. मात्र पोलीस प्रशासनाची कारवाई फरास ठरली असून मी मारल्यासारखं करते आणि तुम्ही रडल्यासारखं करा अशी परिस्थिती निर्माण झाली. पुन्हा काही दिवसातच या मटक्या बुकीने जोर धरला आहे. प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना हाताशी धरून हे कार्य करीत असल्याची माहिती नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. या अवैध व्यवसायाला खतपाणी घालणाऱ्यांची देखील चौकशी मागणी जोर धरत आहे. अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहे. त्यात प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचे अवैध धनयांनी कळस गाठवल्याचे चित्र दिसत आहे. परिसरातील जुगार व मटक्यांच्या आहारी जात असल्याने नागरिकांची सुटका झाली पाहिजे अशी अपेक्षा नव्याने रुजू झालेल्या ठाणेदार अमोल माळवे व पाटणबोरी सर्कलचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप नरसाळे यांच्याकडून नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडीसाठी आजच maharashtra gramin news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर,
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.